हा दोन कपल.
दोन कपल, एक तिकडे एक.
फ्राय मित्रांनो, मी फ्राय फ्राय मोमोज घेतले आणि त्यात दोनच फ्राय, बाकीच्या स्टीम.
तर नमस्कार मित्रांनो, मी आदिनाथ स्वागत करतो माझ्या एका व्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे, आम्ही नाही म्हणजे मी चाललो आहे कॉलेजला, बाकीचे आहेत थांबले तिथे, हळूहळू येत आहेत. जातो. ड्रेसिंग सांगा कशी आहे ड्रेसिंग? ड्रेसिंगला इज्जत आहे ना? हा मयूर, हा मी आहे.
आयला
दोघं दोघं सेम टू सेम. तर मित्रांनो बघा, गाड्या बघा, गाड्या बघा, गाड्या बघा.
बघा.
ही आमची शाळा होती.
हा ओंकार इंटरनॅशनल आमची शाळा होती डोंबिवलीला, माहिती असेल.
हा डोंबिवलीला जायचो आम्ही शाळेत.
एक नंबर शाळा होती. तिथून सरळ
आता आमचा एक पांडू मित्र येतोय, त्याच्या मी वाट बघतोय.
वाट बघा
लाईट गेली मित्रांनो, बघा आता आमच्या घरातले पण लाईट गेली असेल.
नाही
असा तो पांडू मित्र आमचा बोलत असतो. अशी लाईट गेली ना मित्रांनो, अशी लाईट म्हणजे कटी कुठली, जर असं ट्रेनमधली तरी लाईट गेली ना तरी तो असं बोलणार, अरे बाबा घरातली लाईट गेली असेल आता, असं म्हणत असतो बाई.
6 वाजेला. तो पांडू आहे थोडा थोडा नाही, पूर्ण पांडू आहे तो.
अरे बाबा दिसत नाही आता. अरे तर मित्रांनो आता जातोय, चालतोय, टपाक टपक टपक. 11 नंबरची गाडी पकडली आम्ही. हळूहळू जातो आता, नंतर ट्रेनमध्ये भेटतो तुम्हाला. आम्ही रिक्षाने जात नाही, आम्ही पैसे वाचवतो आणि त्या पैशाचा खातो आम्ही बाई.
पायी पायी
पायी पायी जा, कॉलेजला जावा.
पायी पायी या घरी.
हा इज्जत. चला, हे आमचा चिकी मॅन, हा आमचा पांडू मॅन, पांडू मॅन.
का बोलतो मुन्नी आहे, मुन्नी. हा मुन्नी आहे.
हा मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए.
सांग काय
ये चालेल. मला बघितलं बघितलं आता मित्रांनो, बघितलं प्रूफमध्ये व्लॉगिंग चालू केले की लगेच पळतात भाई. हे काय होतं काय तुम्हाला? हे काय मच्छीचं हे शेंबड्या, हा पळतोस, हे पळतोस काय? बघितलं दिसतंय मला.
खाली बघ.
चल चल, शिकू नको चल मला, चल. हे बघितलं, हे असे इग्नोर करतात. हे आमचे मित्र असे असतात, आम्हाला मदत नाही करत मित्रांनो.
हे चल चल.
हे असे असे सपोर्ट करणारे मित्र भेटले ना मग काय पुढे जाणारच नाही माणूस.
हो काय तिला पैसे देतोय. बरं सकाळ सकाळ आम्ही
हे आमचे लाजणारे मित्र. आता आम्ही मित्रांनो आलेलो आहे कॉलेजच्या बाहेर.
आमच्या कॉलेजचा चावा विशाल, विशाल भाई ऑन टॉप.
आमचा विशाल भाई, हे बाग सगळी पब्लिक आहे बघा.
आणि रुनीत भाई, रुनीत भाई आहे करा. हो सर.
सुनील भाई बिझी आहेत भाई. हा दोन कपल.
दोन कपल, एक तिकडे एक.
कपल तसेच असतात.
आई
हे म्हणतो आलं
चला college.
हेडफोनचं काय?
हेडफोनचा काय? हेडफोन मोठा वाटतं.
अरे भाई
<laughs> ऐकायला गेला वाटतं.
पप्पी सगळ्यांना मारी बाईला इज्जत आहे भाई.
टोपी घ्यायची टोपी.
अर्बन काय, अर्बन मंकी ना?
अर्बन मंकी.
हा बघा पैसे किती कमवतो भाई. पप्पू शेट.
ब्लॉग ब्लॉग मध्ये टाकतोय, ब्लॉग मध्ये टाकतोय काय?
हा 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 तो आयफोन दाखवा भाई.
अरे thank you भाई. ये ना भाई.
भाई आयफोनचं फ्लेक्स करायचा.
ओ अनबॉक्सिंग करते
हो ये 13 बोलते ना,
हा 13 भाई.
आपल्या पप्पू शेटने घेतलेला आहे.
पप्पू शेटने घेतलेले.
आणि हे देवेश शेठ आपले
भाई माझं एवढ्यात नाही येणार, पण बुकिंग चालू आहे माझी. डायरेक्ट iPhone 12 20 उचलणार आहे मी, 20 Pro Max.
हा काय आमचा मारी बाई गेम खेळतो ना, BGMI कॉलबेद्रू. काय बोलतो मग?
प्रो माणूस
आता मी खेळत होतो पण बोललो जाऊन दे. आता इथं मोठा स्फोट झाला मित्रांनो, काय झाला काय नाही माहिती.
ट्रान्सफॉर्म.
ट्रान्सफॉर्मर कुठे आहे इथं? बघा मयूर इथं ऑइलिंग करणार आहे, हीट टाईट झाले म्हणून.
कसं आहे, आपली ट्रेन आहे ना, बघावं लागतं.
बघा वरती जात पण नाही. तुझीच ट्रेन आहे.
चमक भरले त्याला, चमक भरले.
50 करोड तू भरलेस
हा
ट्रेनसाठी, 50 करोड तू भरलेस.
आपली आहे हो, रोज रोज भरतोय.
चालायची केस बघा. ये हा मुलुंड आहे की ना, मुलुंड
बघा ही अशी पोरं असतात, नुसती चॅटिंगवर असतात. बघा नुसती चॅटिंग चालली, वन साइड चॅटिंग. आणि हे अशी पोरं असतात ती गाणे ऐकतात आयफोन घेऊन. हा आयफोन घेऊन गाणे ऐकतात. काय बोलायला हा, हे काय एस्थेटिक
आयफोन चेक. आमच्याकडे पण आयफोनच आहे, आयफोनमध्येच व्हिडिओ काढतो आम्ही पण.
आयफोन
या हा तू कधी घेणार आयफोन? तुझं पोको आहे.
आमचा पोको आहे गरीब. एक एक लाईक, एक लाईक पीच.
<laughs>
नवीन फोन घेऊन एक लाईक, एक लाईक.
बस बस. मित्रांनो आता आम्ही memo train बसलोय. समोसा पाहिजे? कुठे समोसा? थांब घेतो.
मित्रांनो आज का समोसा कार्तिकडून भेटत आहे बघा.
ओ ये ही memo train आहे.
पार्टी कार्तिकची. तू खोटं नको.
ए डॉगू मेरी जान झोपलाय. आईला इथं झाडं बघा कशी लावलेली आहेत. मी गावी गेलेलो ना त्या व्हिडिओमध्ये, त्यावेळी ह्या स्टेशनवरनं गेलेलो. बघा लोक मित्रांनो समोसा खाल्लं नाही, मला दिलंच नाही.
यो थांब.
लाज वाटते का मला दिलं काय?
खाल्लाच ना झाल्या.
मी काय खाल्ला?
कॅमेरा चालू
दोन दोन खाल्लं नाही, मला एक पण दिलं नाही. काय गेलाय झाला टाकला. हा लाज वाटते, एक एक तरी दिला, एक घास तरी दिला मला खायला.
काढून ठेवला ना बाजूला.
काय काय सालेंनी दोघांनी खाल्ला नाही समोसा, मला एक पण दिला नाही.
पोचला तुझ्यापर्यंत घास. स्पॉन्सर तोच होता, त्याला नाही देणार असं होईल काय?
नाही नाही नाही, असं थोडी आहे. किती रुपयाचे होते माहिती आहे काय?
कॅमेरा चेक.
20 रुपयाला दोन, 10 रुपयाला एक.
मग हे रे
पाणी दे जरासं आहे काय?
हे हे बघ, बालिशगिरी कधी सुटणार नाही याची. <laughs> किती मोठे
नाडी माझ्याकडे नाही ते.
गुरु दादा पाणी पितात. झाला काय बोलायचं तुला आता?
चला आता मी घरी जातो, टाटा. आता आम्ही आमच्या एरियाच्या इथं बसलोय. ये इथं आम्ही फिरत असतो कायम. हो ये इथं गोठा बघा आमचा. इथं आमचा बॉल हरवलेला मादी. हा मित्रांनो पाऊस आला आता. मी आता बुटकॅम्पवर जात होतो आमच्या बुटकॅम्पला. सर्वजण गेलेत मला सोडून. ही बबडीला जायचं, बबडी जा. आता भरपूर भिजलोय. आई ग, बुटकॅम्प दाखवतो आमचा बुटकॅम्प. एकदम बादशाह आहे बुटकॅम्प आमचा. इथं
डोरच्या रे.
डोरच्या उजव्या साईडने.
अरे म्हणजे मध्ये उभे राहतात ना
हा चालू करू नका ना कॅमेरा.
ओ ये
आणि आता पूर्ण चढतोय आणि सर्व एकसाथ घुसतोय ना, म्हणून बोलला जाऊ दे.
शेकू भाय.
हा.
आम्ही आता गेम खेळतोय बघा. मारी भाय, आता वेदू भाय, कार्तिक भाय, रोहित भाय,
तेव्हा त्याला काही खाणार होता. रात्री 8 वाजता लावलं रूम. हा लावलेला त्याला
लांबूनच घे ना.
मंदार भाय, शेकू भाय.
त्याला बोललो एअरफोन पण घाल. हे ब्रो, आज हम गेम खेलने वाले, सॉरी आज आपण गेम खेळणार आहे बीजीएमआय.
हा
M4 की काय?
हो का मराठी हो.
मराठी मराठी बोलणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात जातात, मराठी बोलणं गरजेचं आहे.
चला चला आता मी गेम खेळतो, नंतरला भेटू.
आता सवय झाली.
बघा असं गेम, अशा प्रकारे गेम खेळला जातो पबजी. हे बघा बघा बघा
हे धप आहे.
बघा, हे बघा गेम बघा, गेम बघा,
नका बाबू, लय पानसट गेम आहे.
गेम गेम सगळे प्रो प्लेअर आहेत.
अरे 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 हे संपलाय मग.
गेम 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 हा आमचा बूट कॅम्प आहे, याच्यासाठी आम्ही इथे येतो.
आणि आमच्या गेमच्या IGL शेकूभाई आहेत.
अरे
बघितलं? अरे करतो, अरे
अरे
बघितलं त्याला कसं होतं बघा. जरा पण चुकलं नाही पाहिजे गेम त्याचा.
अरे पाणी सुटलंय.
बघा IGLच्या हाताला पाणी सुटतंय. IGLने मारला. हे बघा ही बसण्याची पद्धत बघा. ही बसण्याची
असे बघू नका माझ्याकडे.
काय
हे चल बस झाला.
तू शाळेत असताना एकदा पिकनिकला टावेल विसरलं आठवतंय काय?
कोयता नाही.
चल उद्या गेलो.
आ लाजला भाऊ.
काय?
आठवते ना?
आज बहुत मजा आहे.
तेव्हा मी होतो तिकडं तुझ्या बाजूलाच.
मी टावेल कोणचा घेतला मग?
नंगू होतास, रडत होतास, रडत होतास,
मी खरं कोणता टावेल घेतलेला?
नंगू होतास, नंगू, एकदम नंगू पण. हा आता आम्ही आलो मोमोज खायला. बघू खायचं की नाही, खाऊया ना.
अरे खाली टपी आली ना चला ना.
चला. फाटक आहे आमचा फाटक.
आणि काढतोय. चला ना तू चल पुढं.
स्पॉन्सर, आमचे स्पॉन्सर बघा, स्पॉन्सर आहे ते वेदू.
हो वेदू स्पॉन्सर.
त्यांच्याकडून हे एक 200 रुपयाची नोट आलेली आहे त्यांच्याकडून.
हा काय, चला चला जाऊया खायला. हे व्हेजमध्ये कसं असतं?
व्हेज मध्ये काय व्हेजच आहे ना तिकडे?
नाही
सोयाबीन असते ह्याच्यात,
हा मग
नाही, सोयाबीन नाही
कोबी असते.
आपल्यावरती आहे, कुठलं पण घेऊ शकतो आपण.
तुला पनीर पाहिजे?
त्याच्यामध्ये ना.
नाही पनीर नको,
मोमोजचे असा तोड आणि मग बघ त्यात काय.
हा, मग फिलिंग दाखवा आतमध्ये जाऊन.
मला आठवत नाही.
हं?
हा मला कधी खाल्लेलं ते
फीलिंग नहीं बता सकता हो.
ए
पण खाल्लेलं ना.
2024 मध्ये खाल्लं.
चल चल खाऊया चल.
2000
खायला पण चालू केलं लगेच. हे बघा स्टीम मोमोज. तुझं काय म्हणणं?
अरे मिक्स घ्याय पाहिजे होते रे. शिट, आपण मिक्स करू ना. हा
हो ये खाल्ला पण नाही चालेल.
नाही एकच खाल्लं तसं पण काय.
इथं ठेवू काय भाई?
मग तीन ठेवा.
हातात पकडायला आता.
हे बघ ना उठत नाही.
शेकू काय बोलतो याच्याबद्दल?
हा
काय
Dot dot dot.
आलेच नाही अजून.
बाई बाई बाय
चल बा.
अरे तू नको असं करत जाऊ, मला नुसतं असा हात होतो.
सवय दोन दोन घे ना.
झाले.
काय
आता परफेक्ट आहे माझा. थांब तो चटणी आणतोय.
आता एक नंबर एक.
आम्ही बघा मिक्स केलेत मोमोज फ्राय आणि स्टीम.
ए मला तीन फ्राय पाहिजेत, मला तीन फ्राय पाहिजे, मला तीन फ्राय पाहिजे, मला तीन फ्राय पाहिजे, मला तीन फ्राय पाहिजे.
दोन दोन आले ना, बरोबर आहे.
कसे दोन आले?
दोन दोन दोन.
उलट मी फ्राय मागितलेला आणि मला फ्रायच कमी आहेत.
तुमचं नाही आलं.
ए बाई मी फ्राय मागितले, फ्रायच कमी आहेत त्यात.
हे बघ यांनी यांचं खाल्लं एक एक.
अरे ते सोड, पण ते आता चटणी कुठे काय याच्यातच बुडून.
अरे भाई खावा.
अरे पण हे काय बाई, अशी कशी नाही सफी. मी फ्राय मित्रांनो, मी फ्राय मोमोज घेतलेत आणि त्यात दोनच फ्राय, बाकीच्या स्टीम.
अरे नवीन घे प्लेट बस. पैसा आहे ना, पे करतोय ना स्पॉन्सर.
साईडला चटणी ठेवतो.
हे पैसेवाले बाई, पैसेवाले. चटण्या बघा, चटण्या बघा.
कौन सी चटनी?
हा
हाँ और एक
हे पाठी घे जरा तू.
कोई दिक्कत नाही.
भाई आम्ही आता आता उभं राहून खायला लागलं. आम्हाला चाय पित आहेत मोमोजवर. बघा डोका देखो, मोमोजवर चाय. तुम्हाला कसं जमतं रे मोमोजवर चाय?
काय नाही सवय.
भातावरती पण चहा प्यायची. मी तर पहिलं क्लासवर आले होती, आपलं होतं ना क्लास शाळेच्या नंतर लगेच घरी येऊन भातासोबत चहा प्यायचो.
हा हा,
इथं जेवायचो तर चहा प्यायचो.
त्यात काय एवढं भातासोबत काय कोणी पितोय. आणि आम्ही आता आलोय घरी. या हे लाईटी भारी वाटत रे. सकाळच्या ते फोटो भारी येतात त्या लाईटीवरती. हॅलो बाबू बसलाय बघ कसा.
पडला ना तेव्हा समजेल, पडेल तर.
इकडे हे लावतात, कंस्ट्रक्शन चाललंय वाटतं शोरूमचा.
हा वाढवते.
वाढवणार आहे वरती. तिथं फक्त बाईकच आहे, वरती पण बाईक आहेत, बाईक स्कूटी. गाडी बघा BMW.
बाय BMW उभी केली त्याने.
हा अशी एक गाडी घेणार BMW आम्ही सर्व मिळून, प्रत्येकाची एक एक BMW घेणार की नाही?
घेणार ना बस काय, मेबॅक घेणार,
मी बॅग घेणार. हा मग काय,
मी M series घेणार.
हा काय ठीक आहे, बघू किती काय घेतोस.
बघूया ना.
मी I series 220 I.
तुला परफॉर्मन्स नको आहे.
परफॉर्मन्स पण पाहिजे, एम सिरीज घेतो. तू घेतो मग मी पण सेम घेतो.
तर मित्रांनो बघितलं तर आता मी मोमोज खायला गेलेलो. आपण मोमोज खायला गेलेलो. <laughs> मोमोज बोलते मोमोज. मी खाल्ले नाही मोमोज? कधी खाल्ला बाय?
नेहमी खातो.
नेहमी खातात. कुठं खाल्ला बाय?
विक्रोळीला खाल्ला.
हा काय पप्पा गपचूप गपचूप मोमोज खातात तिथलं कामाला जाऊन, आम्हाला आणत नाही. विक्रोलीवर खाल्लेले आहेत मी. तर आता आपण व्हिडिओ एंड करूया मित्रांनो. पप्पा व्हिडिओ एंड करा, काहीतरी बोला, बोला काहीतरी.
मोमोज मी आणायला दररोज मी फोन करतो.
मोमोज
मी कामावर आणायला तर फोन करत नाही तुला.
मोमोज थोडी मी कधी बोललो खा.
तुला काय पाहिजे का? मला काय नको, मी नाही, मला नाही खायचं. मग मी खाऊन येतो फक्त.
हा काय.
त्या दिवशी फ्रँकी आणली तेव्हा पण बोला नको नको नको. आणल्यानंतर बरोबर खाल्ला. असं असतं.
चला चला सगळ्यांना बोला टाटा
Bye bye.
Tata. चला व्हिडिओ एंड करूया.
चणे खातो, मला दिले चणे. मी मागत मला लागली भूक. मी जाणतं मला काहीतरी खायला देते, चणे आणि गुळ दिला मला खायला.
<laughs> आता मला तेच पाहिजे तर आता काय करायचं?
मी चणे आणि गुळ खातो.
गुळ खावा, गुळ लय गोड आहे, चिपकून बसतो दाढीला. मी तर खाल्ला तर आता. चला ठेवूया.
गुळ चांगला शरीराला.
तर आपण इथं व्हिडिओ एंड करूया मित्रांनो. Tata bye bye.